तुम्ही प्रत्येक लोकसभेला खासदार सुप्रिया सुळे यांचा प्रचार केला किंवा त्यांना तुमचं सहकार्य केलेलं आहे. अर्थात तुम्ही त्यावेळी महाआघाडीत होता. आता पुढे काय?
आम्ही तेव्हा महाआघाडीत होतो, आता आम्ही महायुतीमध्ये आहोत आणि मागच्या दो तिन्ही वेळेस त्यांनी शब्द देऊन फिरवलेला आहे, त्यांनी आमची फसवणूक केलेली आहे, आमच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे. त्यामुळे ह्यावेळेस जसं मी सांगितलं, उमेदवार जे कोणी असतील, जे कोणी जाहीर होईल, आमचं विधानसभेला ते काम करणार असतील तर आम्ही त्यांचं लोकसभेला काम करू.
तयारी चालू केली असं मला.
मी आता सांगितलं ना, हे जे काय आम्ही सगळं चालू केलेलं आहे, काही लोकांना हा गैरसमज पसरवला जातोय की आता दिल्लीमध्ये भाऊंना पद मिळालेलं आहे, विधानसभेचं काय. मी परत एकदा सगळ्यांना सांगतो की दोन हजार चोवीसची लोकसभे विधानसभेची निवडणूक आम्ही लढणार आहोत.